नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर वंचित बहुजन आघाडीचा राजर्षी शाहू विकास आघाडीला जाहीर पाठिंबा जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजर्षी शाहू विकास आघाडीला शिरोळ तालुका वंचित बहुजन आघाडीने जाहीर पाठिंबा दिला आहे हा पाठिंबा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी दिल्याचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी स्पष्ट केलं वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पाठिंब्याचे पत्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते देण्यात आलं यावेळी बोलताना अध्यक्ष संदीप कांबळे म्हणाले जयसिंगपूर शहराचा विकास मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणात झाला आहे हा विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी आणि प्रगतीची नवी दिशा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा देत आहे आमदार यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील शहरात विकासाचे नवे पर्व सुरू राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले राजर्षी शाहू विकास आघाडी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना विविध स्तरातून मिळणारा पाठिंबा आमच्या विकास कार्यासाठी बळ देणार आहे सर्व पक्ष संघटना आणि नागरिकांच्या एकजुटीतून जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास अधिक वेगाने साध्य होईल असं ते म्हणाले या कार्यक्रमाला बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील अमोल हिंगण गावे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे महासचिव गौतम कांबळे जिल्हा संघटक विश्वास शिंगे प्रशांत कांबळे जीवन आवळे अजित कांबळे निखिल नंदीवाले लखन उर्फ लक्ष्मण कांबळे सर्जेराव धनवडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते या जाहीर पाठिंब्यामुळे जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीची ताकद अधिक वाढली असून शहरातील राजकीय वातावरणात उत्सुकता निर्माण झाली आहे हिरकणी न्यूज करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट